पंढरपूरला जावं, आई बापाला संग न्यावं.
खरंय.
आणि जेजुरी जायचं तर बायकोला घेऊन जायचं. आणि तू अजून देवाला गेला नाही?
खरंय ना. नाही ना.
तुम्ही?
नाही.
अरे मी नाही म्हणलं ती कस काय जाईन? ती सुद्धा गेली नाही रे.
तू अजून देवाला गेला नाही?
नाही नाही.
बाई तुम्ही?
नाही.
दादा तुम्ही?
नाही हो.
वहिनी तुम्ही?
नाही.
दादा?
नाही ना.
तुम्ही?
अहो नाही.
तुम्ही?
आता हे कवर लंगर तुटुसतो चलून देतो.
लंगर तुटुसतो.
दादा तुम्ही, ताई तुम्ही, दादा तुम्ही, दादा ताई तुम्ही.
तुम्ही अजून देवाला गेले नाही?
आम्ही दोघं गेलो नाही.
पहिल्या नवऱ्या संग.
शाबास पठ्ठ्या. तुला वाटतो का मग मी?
मग कोणतं शहाणा दिसत आहे?
शाबास रे पठ्ठ्या.
तुम्ही अजून देवाला गेले नाही?
नाही गेलो.
चला माझ्या संग.
काय?
मी तुम्हाला जेजुरी दाखवून आणतो.
खरं म्हणलं तू लय देवाला जोड्या नेल्या.
मग 100.
100
एक माघार नेली.
ए आम्हाला काय पाया पडतो.
अरे दर्शन केल्याशिवाय.
असं कधी म्हणायचं? मला वाटलं का माघारी आणतच नाही.
सगळे दर्शन करून घेऊन आलो.
असं ना?
मी तुम्हाला जायचं जेजुरी?
अरे आम्हाला दोघाला देवाला जायचंय, पण आम्हाला नाही तिथली माहिती काही. आता आम्ही कधी गेलोच नाही म्हणलं तिथली माहिती काय असणार आहे आम्हाला?
आता लग्न झालं गेलो असतो आपण, पण मोठी भानगड झाली.
हा. काय झालं आता?
तुमची दोघांची जोडी
हाय ना मग आम्ही दोघं नवरा बायको.
देवा लागती जोड.
हाय ना मग.
खंडोबाला काय पाहिजे?
जोडी.
तुम्ही दोघं नवरा बायको.
चाललंय आम्ही जोडीनीच. मग तुला तर
आणि मी एकटाच आहे, माझं कसं जमन रे?
काय येडा माणूस आहे तू.
काय?
अरे भाव तिथं देव.
मनात भाव तिथं देव.
हा, तू कधी जा न कसा जा, काही घेणं देणं नाही देवाला. तू एकटा जा, दोघं जा, कसे जा, भाव असल्यावर देव हाय.
आलं ध्यानात. मनात भाव तिथं देव.
हा.
आहे का नाही? एक करा.
काय?
तुमची दोघांची जोडी.
खरंय ना.
तुम्ही दोघं.
आम्ही दोघं नवरा बायको.
मी एक तिसरा.
तू एक तिसरा.
आपण तिघ नवरा बायको मिळून देवाला जाऊ.
तू मोरछा आहे तो रिय. तू सोयीने दिसतच नाही मला. अरे बाबा नवरा बायको दोघच राहते.
हा, मग तेच ना.
काय?
तुम्ही दोघं.
आम्ही दोघं नवरा बायको.
आणि मी एक तिसरा.
तू एक तिसरा.
तिघ नवरा बायको देवाला जाऊ.
तू येऊच नको, आमचं आम्ही पाहू कसं जायचं ती. शाबास. काय म्हणला?
तिला म्हणलं इकडून आलो असं.
याय ना काय, काय अडचण नाही, तिकडूनच रस्ता आहे.
असा.
देवाला जायचंय. काय सांगायचं तुला?
हा.
बायकोला नाही काय कळत याच्यातलं.
तुम्हाला काय माहिती नाही?
मला काय कळत नाही.
पसारा घ्या.
तू समजून घे.
आवरा तुम्ही.
पसारा घ्यायचा.
आवरा पटकन.
देवाला जायचं म्हणजे पसारा गोळा केला.
पसारा घ्यायचा. पिशवी घ्या फक्त.
पिशवी घ्यायची.
हा.
घेतली का?
अरे दम निघन का नाही तुला?
तुझे कपडे टाक.
हे काय टाकतोय लगेच? टाकले टाकले.
टाकले का?
टाकले.
बाईची साडी घे.
साडी घेतली.
बंपर घे.
घेतला.
प प प प प
अरे काय होत नव्हतं तेवढं सगळं घेतलं रे.
घेतला का?
सगळं घेतलं.
मला एक चड्डी घे.
काय?
अंडरपॅन्ट.
तू आणली नाही का?
एकच.
एकच आहे.
हे तीच धुतो तीच घालितो.
तीच धुतो तीच घालितो.
जर गरजे पाहुण्यासारखा असा कधी पाहुणा गेलो
यांच्या घरी पाहुणा गेला बा.
नाही, इकडे काय नको आहे ना.
हाय हाय बघत येत एका डोळ्याने का व्हायना.
हा.
गैनात भाऊची पाहुणा गेला.
तर सकाळ पहिली आंघोळ आपली असती.
नाही, माणूसच लय दिलदार आहे तो. आंघोळ करून देईन तुला पहिल्यांदा, काय अडचण नाही.
हा.
हा.
लिंबुणी जागरण जाऊन खेळत मध्ये येऊ.
हा.
गाठ घेतल्याशिवाय जाणारच नाही.
नाही.
आणि पहिली आंघोळ झाली की मग मी काय करतो?
झाली काय करतो कोणास ठाऊक?
जुनी सोडितो, नवी घेऊन जातो.
हा. ध्यानात ठेवा याला, नाही तर सकाळ जाता जाता म्हणतान करा आंघोळ.
येता येता दारातूनच जायचंय सकाळी.
याला म्हणू नका जुनी सोडितो नवी घेऊन जातो.
आपल्याला हुडकवर ते पान ठेवते घरी जाऊन पुढं.
नाही, खरंय खरंय. जोडीदार.
हा.
पिशवी घेतली.
पिशवी घेतली.
पटकन देवाला चालायचं मग असल्या गोष्टी.
जायचं देवाला खंडेरायाला, म्हणून त्या जेजुरीच्या देवाला जायचं, जोडी जोडीनं देवाचं दर्शन करायचं. मग देवाला जायचं कसं?
आता आम्हाला काय माहिती, आम्ही कधी गेलोच नाही म्हणलं. तूच सांग बाबा कसं.
आहे नवरा बायकोच्या जोडीनं चला जाऊ की देवा. नवरा बायकोच्या जोडीनं चला जाऊ की देवा. खंडेरायाच्या.